आज मी ना घावणे बनवते, त्याच्यासाठी आहे ना मी रेशनचे तांदूळ आहेत ना ते रात्रीच भिजत ठेवलेले आणि आता मी ना हे मिक्सरमध्ये घालून बारीक वाटून घेणार आहे. आता मी ना थोडं थोडं ह्याच्यामध्ये पाणी घालून चांगलं बारीक वाटून घेणार आहे. आता बघू शकता तुम्ही छान असं बारीक एकदम बारीक असं आपलं पीठ चांगलं बारीक झालेलं आहे तांदूळ. हे आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. थोडं पातळ असलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण आपल्याला ते पातळच करायचं आहे. आता मी आहे ना घावण्यासोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी बनवून घेते. त्याच्यासाठी मी ह्या थोड्या तिखट आहेत मिरच्या म्हणून दोन मिरच्या घेतल्यात मी आणि थोडंसं कोथिंबीर घेतली आहे, पाच सहा लस लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि हे आहे ना हे थोडंसं मी खडा मीठ घेतलं आहे. तर मी सिंपल अशी चटणी करून घेते आहे खोबऱ्याची. हा पॅन घेतला आहे आणि त्याला ना मी कांदा लाव कांदा कापून त्याला तेल लावून हे आता मी ह्याच्यावरती तेल लावून घेते आहे, म्हणजे आपला घावणा आहे तो चिकटणार नाही. आता ना आपण त्याच्यावरती असं घावणे ना आपण टाकून घेऊया. आता कुठे राहिलेलं असेल ना तिथे पण आपण थोडं पसरवून घेऊया आणि ही झाकण आपण त्याच्यावरती ठेवून घेऊया. आता आपण घावणा आहे ना हा पलटी करून घेऊया. आम्ही थोडं काही जण दुसऱ्या साईडने भाजून घेत नाही, पण आम्ही थोडं दुसऱ्या साईडने भाजून घेतो. अशा प्रकारे आपण अशा प्रकारे आपण सगळे घावणे करून घेऊया. अशा प्रकारे आपले घावणे तयार आहेत आणि खोबऱ्याची चटणी आणि चहा तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही खाऊ शकता किंवा नारळाच्या रसासोबतही घावणे खाल्ले जातात. अशी आपली ही कोकणची पारंपरिक डिश तयार आहे.